आपल्या मतामुळे देशाचं भविष्य ठरतं, त्यामुळे मतदान करणं गरजेचं आहे आणि म्हणूनच आम्ही मतदानासाठी आलो आहोत, असं पहिल्यांदाच मतदान करणाऱ्या वैभवी आणि स्वरांजली या मतदारांनी म्हटलंय. आर्किटेक्ट आणि इंजिनिअरिंग करणाऱ्या या नवमतदारांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी कैलासपुरी यांनी.
लोकसभेच्या या उत्सवामध्ये नवमतदार जे आहेत तेही मोठ्या उत्साहात सहभागी झालेले आहेत. माढ्यामध्ये मी फलटणमध्ये आहे, या ठिकाणी आपण पाहू शकता या दोन ज्या मुली आहेत त्या पहिल्यांदाच मतदान करतायत. त्यांचा नेमका अनुभव कसा होता आणि ते या लोकशाहीच्या उत्सवाकडे कसे पाहतात त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. काय सांगशील, पहिलंच मतदान होतं, कशा पद्धतीने एक्साइटमेंट होती?
अ, मी आता पहिल्यांदाच मतदान केले. अ, खूप एक्साइटमेंट होती की कसं असतं सगळं वगैरे. त्यामुळे आम्ही दोघीजणी, माझी मैत्रिणी वैभवी, आम्ही सकाळीच लवकर आलोय आणि खूप छान मतदान झालं आणि होप सो आम्ही ज्याला केलंय ते निवडून येईल. <laughs>
पहिलं मतदान होतं त्यामुळं खूप एक्साइटमेंट होती आणि एक असतं ना की आपल्या मतावर डिपेंड आहे की भारतात काय होईल पुढे, म्हणजे भविष्य थोडक्यात. त्यामुळे अशी म्हणजे रिस्पॉन्सिबिलिटीज वाटत होती, त्यामुळे मी आज आलोच आहे मतदान करायला सकाळ सकाळ. आणि चांगलं आहे, म्हणजे इथे इझी प्रोसेस आहे, सगळं व्यवस्थित जमलेलं आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह कैलासपुरी, Madha, फलटण.